नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाहत्तरावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाची माहिती आणि पंधरा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, कारण खूप महत्त्वाचा ठरणार आहे तुमच्या परीक्षेसाठी आजचा व्हिडिओ. तर प्रश्न घेण्याच्या अगोदर आपण माहिती पाहून घेऊया. तर राष्ट्रीय पुरस्कार म्हणजे सन्मानाचे शिखर आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये ज्या कलाकारांनी बाजी मारली ते खालील प्रमाणे आपण पाहून घेणार आहोत. तर सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरला? तर शाहरुख खान ठरला आणि विक्रांत मेसी ठरला. तर कोणत्या चित्रपटामुळे? तर जवान या आणि विक्रांत मेसी ट्वेल्थ फेल या चित्रपटामुळे. यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोणती ठरली? तर राणी मुखर्जी ठरली. तर कोणत्या चित्रपटामुळे? तर मिसेस चटर्जी वर्सेस नॉर्वे या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म कोणती ठरली? तर ट्वेल्थ फेल. तर ही मूवी स्पर्धा परीक्षा प्रेरित सिनेमा आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता? तर श्यामची आई हा. यानंतर सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट कोणता ठरला? तर कथल. तर सर्वोत्कृष्ट डेब्यू दिग्दर्शक कोण ठरले? तर आशिष भेंडे ठरले. तर आत्म पॅम्फलेटनुसार. यानंतर सर्वोत्कृष्ट बालचित्रपट कोणता ठरला? तर नाळ टू हा ठरलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वोत्कृष्ट बालकलाकार मराठी कोणता ठरला? तर कबीर कंढरे जिप्सीनुसार आणि त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकले आणि भार्गव. यानंतर सर्वोत्कृष्ट कोरिओग्राफी तर वैभवी मर्चंट तर रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटामुळे. आणि सर्वोत्कृष्ट म्युझिक दिग्दर्शक तर हर्षवर्धन रामेश्वर ॲनिमल या चित्रपटामुळे. आणि सर्वोत्कृष्ट साऊंड डिझाईन आहे ॲनिमल या चित्रपटामध्ये. यानंतर सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी तर प्रसन्नता मोहपात्रा the Kerala story चित्रपटामध्ये. आणि सर्वोत्कृष्ट प्लेबॅक सिंगर तर फिमेल सिंगर आहे तर शिल्पा राव. आणि भाषेनुसार सर्वोत्कृष्ट चित्रपट आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊया. तर तेलुगू भाषेमध्ये भागावान केसरी आणि तमिळ भाषेमध्ये पार्किंग. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, गुजरातीमध्ये वश आणि बंगाली भाषेमध्ये डीप फ्रीजर. आणि डॉक्युमेंटरी आणि कल्चर फिल्म पाहूयात तर God Vulture and Human Timeless Tamil Nadu. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस आधारित खूप महत्त्वाचे पंधरा प्रश्न आपण खालीलप्रमाणे पाहणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर एकाहत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार नुकताच कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन बी शाहरुख खान आणि विक्रांत मेसीला मिळालेला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर Shahrukh Khan जवान चित्रपटामुळे आणि विक्रांत मेस्सी यांना ट्वेल्थ फेल या चित्रपटामुळे संयुक्तरित्या पुरस्कार मिळालेला आहे. तर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर ट्वेल्थ फेल या चित्रपटाला कोणता राष्ट्रीय पुरस्कार मिळाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सर्वोत्तम फीचर फिल्म हा. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून कोणता चित्रपट निवडण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी श्यामची आई हा. कोणता? तर श्यामची आई. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राणी मुखर्जी यांना मिळाला आहे. कोणाला? तर राणी मुखर्जी यांना. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात आपण, तर रॉकी और राणी की प्रेम कहाणी या चित्रपटातील कोरिओग्राफीसाठी कोणाला पुरस्कार मिळाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी वैभवी मर्चंट यांना पुरस्कार मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे सहावा, तर सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून कोणता चित्रपट निवडण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कथल हा. कोणता? तर कथल हा. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा, तर सर्वोत्कृष्ट बालचित्रपट कोणता ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नाळ टू हा ठरला आहे. कोणता? तर नाळ टू. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला आठवा, तर सर्वोत्कृष्ट म्युझिक दिग्दर्शक कोणाला नुकतेच घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हर्षवर्धन रामेश्वर यांना. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्नाकडे वळूया, तर प्रश्न आहे आपला नववा, तर ॲनिमल चित्रपटाला कोणत्या दोन श्रेणींमध्ये पुरस्कार मिळाले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी म्युझिक दिग्दर्शन आणि साऊंड डिझाईन या. यानंतर पुढील प्रश्न दहावा आहे, तर सर्वोत्कृष्ट डेब्यू दिग्दर्शक म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आशिष भेंडे यांची निवड झाली आहे. कोणाची? तर आशिष भेंडे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर पुरस्कार नुकताच कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रसन्नता मोहपात्रा यांना मिळाला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे बारावा, तर गॉड वल्चर अँड ह्युमन हा चित्रपट कोणत्या प्रकारात आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी डॉक्युमेंटरी या प्रकारामध्ये मोडतो. यानंतर पुढील प्रश्न तेरावा आहे, तर सर्वोत्कृष्ट प्लेबॅक गायिका स्त्री गायिका पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी शिल्पा राव यांना मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौदावा, तर सर्वोत्कृष्ट तामिळ चित्रपट कोणता ठरला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पार्किंग हा ठरलेला आहे. यानंतर शेवटचा प्रश्न प्रश्न आहे आपला पंधरावा, तर सर्वोत्कृष्ट तेलुगू चित्रपट कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी भागावंत केसरी हा ठरला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्वांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न असा आहे, एकाहत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार नुकताच कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा आहे, तर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून कोणता चित्रपट निवडण्यात आलेला आहे? तर याचे देखील उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि Subscribe करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.